नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय. मित्रांनो, आजच्या कहाणीत आपण एका वयोवृद्ध महिलेची व्यथा ऐकणार आहोत. भाकरीच्या एक एक तुकड्यासाठी तिला सुनांच्या मागे मागे फिरावे लागत होते, तिला पदर पसरवावे लागत होते. मित्रांनो, अशा सुना आणि अशी मुलं कोणत्याच महिलेला मिळू नयेत. मात्र तिचा लहान मुलगा खूप समजदार होता. तो आईला कोणत्या प्रकारे समजून घेत होता आणि शेवटी आईने काय निर्णय घेतला तेही आजच्या कथेत आपण ऐकणार आहोत. कथा संपूर्ण ऐका. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेलायकनसुद्धा प्रेस करा आणि कहाणी आवडल्यास कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. निर्मलाताई खाण्यासाठी आपल्या दोन्ही सुनांकडे चकरा मारत होत्या आणि सुना चपाती हातात घेऊन निर्मलाताईंना दुरून दाखवत आपल्या मागून येण्यासाठी मजबूर करत होत्या. निर्मलाताई बिचाऱ्या गुडघ्यांचा त्रास असूनसुद्धा आपल्या सुनांच्या मागे चकरा घालत होत्या. पण आता वय झाल्यामुळे त्यांना धाप लागत होती. त्या जोरजोरात श्वास घेऊ लागल्या होत्या. त्यांचे डोके घुमू लागले होते. त्यामुळे त्या तिथेच बसून जोरजोरात रडू लागल्या. तेव्हा दुसरी सून म्हणाली, काय झाले म्हातारे, आता भूक नाही लागत का? ही घे चपाती, ये ये. दोन्ही सुना दूरवरून कुत्र्याप्रमाणे त्यांना चपाती दाखवत निर्लज्जासारख्या हसत होत्या. आपल्या सुनांचे असे वागणे पाहून निर्मलाताईच्या डोळ्यात पाणी आले होते. त्या रडता रडत्या हात जोडत आपल्या दोन्ही सुनांना म्हणाल्या, एका भुकेलेल्या जीवाची परीक्षा घेऊ नका, त्याला एवढा त्रास देऊ नका. तुम्हाला माझ्यापासून सुटकाच हवी असेल तर मला मारून टाका, परंतु कमीत कमी ह्या अन्नाचा तरी अपमान करू नका. ठीक आहे, मी तुमच्याकडून जेवायला मागणार नाही. तुम्ही माझ्या पेन्शनचे काही पैसे द्या, त्यामुळे मी स्वतःच्या पोटाची व्यवस्था स्वतःच करू शकेन. एवढे ऐकताच मोठी सून प्रिया रागातच निर्मलाताईंजवळ आली आणि पाठीमागून त्यांचे केस पकडत म्हणाली, काय म्हणालीस म्हातारे, पेन्शनचे पैसे? असं म्हणत तिने निर्मलाताईवर हात उचलण्याचा प्रयत्न केला. तेव्हाच त्या सुनेच्या गालावर जोरात थप्पड मारण्याचा आवाज आला आणि त्याने दोन्ही सुनांच्या पायाखालची जमीन सरकून गेली. वहिनी, तुझी एवढी हिंमत कशी झाली माझ्या बिचाऱ्या आईवर हात उचलण्याची? मनोजने आपल्या आईला जमिनीवरून उठवले, तिचे कपडे स्वच्छ केले. निर्मलाताईचा सर्वात लहान मुलगा मनोज आपल्या आईला मिठी मारून जोरजोरात रडू लागला. तेवढ्यातच मनोजची दुसरी वहिनी म्हणाली, तुला लाज नाही वाटली का आपल्या मोठ्या वहिनीवर हात उचलताना? अरे, मोठी वहिनी आई समान असते आणि त्याच मानसन्मानावर तू हात उचलत आहेस, हे संस्कार आहेत का तुझ्यावर? असे म्हणतात दुसरी थप्पड सरिताच्या गालावर पडली. कोणत्या संस्काराची गोष्ट करता वहिनी तुम्ही? जेव्हा तुम्ही दोघी एक वयोवृद्ध आणि बिचाऱ्या आईवर अत्याचार करत होतात तेव्हा तुमचे संस्कार कुठे गेले होते? मनोज, तू काय घरामध्ये तमाशा करत आहेस? आपल्या नवऱ्यांना पाहताच दोन्ही सुना रडण्याचे नाटक करू लागल्या. छोटे मोठे सर्व विसरून तू सर्वांवर हात उचलणार? मोठा दादा म्हणाला. त्यावर मनोज रागातच म्हणाला, खबरदार दादा, जर आज तुम्ही तुमच्या बायकांची साथ दिली तर मी आईसाठी सर्व मर्यादा पार करू शकतो. मनोजच्या रागाचा वाढलेला पारा पाहून दोघे भाऊ शांत झाले. मनोज म्हणाला, दुसऱ्या घरातून आल्या आहेत तुमच्या बायका, त्यांचा तर विषयच काढू नका. पण तुम्हीसुद्धा कसे आईची तपस्या आणि तिची वेदना विसरू शकता? तिने एकटीने आपल्या तिन्ही मुलांना चांगले शिक्षण देऊन आता एवढ्या मोठ्या उंचीवर नेऊन ठेवले आहे की आता आपण ताट मानेने जगू शकतो. ही गोष्ट तुम्ही कशी विसरू शकता? आईने आपल्यासाठी किती मोठे त्याग केले आहे. आपली पोटे भरावीत म्हणून तिने प्रत्येक वेळी किती ठोकरे खाल्ले आहेत. कसे विसरू शकता तुम्ही ती आईची माया, ममता, जिने थंडीच्या दिवसात आपले संरक्षण व्हावे म्हणून घरातील जुनी का होईना परंतु घोंगडी आपल्याला दिली आणि स्वतः मात्र अंगावर नेसलेल्या साडीमध्ये कुडकुडत रात्र काढायची. आणि आज त्याच आईला दोन चपात्यांसाठी कुत्र्याप्रमाणे वहिनींच्या मागे मागे फिरावे लागते. आणि त्या दोघीही बिचाऱ्या आईची मस्करी करत तिच्यावर हसत होत्या. माफ करा दादा, परंतु तुम्हाला अजूनही असे वाटत असेल की तुमच्या बायका बरोबर आहेत आणि मी चुकीचा आहे, तर तुम्ही दोघेही तुमच्या बायकांच्या ताब्यात राहा, पण मी माझ्या आईची देखभाल करणार. एवढे बोलून मनोज आणि त्याची बायको निर्मलाताईंना आपल्या रूममध्ये घेऊन गेले. मनोजने आपल्या आईच्या डोळ्यातील अश्रू पुसले आणि तेवढ्यातच प्रतीक्षा आपल्या सासूबाईंसाठी गरमागरम जेवण घेऊन आली. मनोजने आपल्या आईला स्वतःच्या हाताने जेवण भरवले तेव्हा त्या निर्मलाताईच्या डोळ्यातून अश्रू आले. त्या विचार करू लागल्या, तिघेही माझ्याच रक्ताचे आहेत, परंतु त्या दोघांमध्ये आणि मनोजमध्ये किती फरक आहे. मनोजसारखा मुलगा पोटी जन्माला यायला भाग्य लागते. काय मी त्या दोघांसाठी काहीच केले नाही का? परंतु माझ्या मायेची परतफेड त्यांनी अशी केली. स्वतःच्या आईला एक एका दाण्यासाठी तडफडावे लागत आहे. असा विचार मनात करत निर्मलाताईंना आपल्या नवऱ्याची आठवण आली. रात्रीचे 12 वाजले होते. आपल्या आयुष्याचे 70 वर्ष पाहिलेल्या निर्मलाताईंच्या डोळ्यांमधील झोप गायब झाली होती. ती आपल्या जुन्या आठवणींमध्ये हरवली होती. 30 वर्षाच्या अल्पायुष्यामध्ये तिच्या नवऱ्याचा आधार निघून गेला. लहान लहान 3 मुलांचे पालनपोषण, त्यांना शिक्षण, योग्य संस्कार देऊन समाजामध्ये एक वेगळे स्थान देण्याची जबाबदारी आता निर्मलाताईंवर आली होती. त्यांचा नवरा परशुराम एका सरकारी ऑफिसमध्ये कामाला होते. त्यांच्या जागी नोकरी करून त्या सेवानिवृत्त झाल्या होत्या. जेव्हा निर्मलाताईचा नवरा परशुराम हे जग सोडून गेले तेव्हा त्यांचा मोठा मुलगा किशोर फक्त 8 वर्षाचा होता, तर सर्वात छोटा मुलगा मनोज फक्त 2 वर्षाचा. अशा परिस्थितीत सर्व नातेवाईकांनी साथ सोडली, परंतु परशुरामरावांची 15 एकर जमीन होती. त्या सर्व जमिनीची देखभाल त्यांच्या ओळखीच्या मदनरावांना करायला सांगितली होती.
कारण ते निर्मलाताईंना बहीण मानत होते. त्यांच्या मदतीने निर्मलाताईंनी सर्व जबाबदाऱ्या पार पाडत असतानाच 30 वर्ष सरकारी नोकरी करूनसुद्धा आपल्या नवऱ्याची संपत्ती आणि मुलांची देखभाल यांच्यातच आपले पूर्ण जीवन समर्पित केले होते. निर्मलाताई सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी आपल्याला जे काही पैसे मिळाले ते सर्व आपल्या मुलांमध्ये वाटले होते, कारण त्यांना फक्त आपल्या मुलांना आनंदी बघायचे होते. त्यांना जी पेन्शन मिळत होती ती त्यांच्या खर्चासाठी पुरेशी होती. त्यांच्या जीवनामध्ये धन दौलत यांचे काहीच मूल्य नव्हते. मुलगा किशोर सरकारी सेवेत अधिकारी होता. दुसऱ्या मुलाचा लाखोंचा व्यापार होता. मनोज बिचारा एका प्रायव्हेट कंपनीत नोकरी करायचा. किशोरची बायको राधिका सुरुवातीला निर्मलाताईंच्या आजूबाजूला राहून त्यांची सेवा करायची, परंतु निर्मलाताईच्या सेवानिवृत्तीनंतर तिच्याकडे त्यांच्याजवळ राहण्यासाठी वेळच नव्हता. त्यांची दुसरी सून खूपच मॉडर्न स्वभावाची होती. ती स्वतःमध्येच व्यस्त असायची. तिचे आपल्या लोकांविषयी मत नेहमीच नकारात्मक असायचे. निर्मलाताईची आपल्या मुलांच्या आणि सुनांच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची ढवळाढवळ नव्हती. त्यांना माहीत होते की आजची वेळ बदलली आहे. निर्मलाताईचा स्वर्गीय नवरा परशुराम त्यांच्या पुण्यतिथीच्या दिवशी निर्मलाताई प्रत्येक वर्षी आपल्या जवळच्या मंदिरामध्ये अन्नदान करत असायच्या. ते करण्यासाठी मदनरावसुद्धा आपल्या बहिणीला सहकार्य करत असत. त्यामध्ये निर्मलाताईची सर्व मुले सहभाग घेत. त्या मंदिराचे एक गुपित होते. ते गुपित मदनराव आणि निर्मलाताईंना माहिती होते, पण ते आपल्या मुलांना सांगणार नव्हते. त्यांना असे वाटत होते की योग्य वेळ येईल तेव्हा मी माझ्या मुलांना सांगेन. परंतु आपल्या सुनांचे वागणे पाहून त्यांचे मन बदलले. एक दिवस किशोरची बायको प्रिया त्याला म्हणाली, आहो ऐकलत का, ह्या म्हातारीचे काहीतरी करा. मला सुद्धा मूलबाळ आहेत. शेवटी एवढी वर्ष मीच तर हिची काळजी घेतली आहे. आता तुमच्या आईची जबाबदारी तुमच्या दुसऱ्या भावांवर टाकून द्या. त्यावर किशोर म्हणाला, प्रिया, माझ्या छोट्या भावाचे लग्न होताच तू स्वयंपाकघराची वाटणी केली आहेस, आता आईची सुद्धा वाटणी करतेस? त्यावर प्रिया म्हणाली, ज्याला करावे लागते ना त्याला कळते. तुम्हाला काय, तुम्ही उठता आणि ऑफिसला निघून जाता. तुमच्या मागे चहा, जेवण आणि दिवसरात्र त्यांची साफसफाई मलाच करावी लागते. तुमच्या दुसऱ्या भावांच्या बायकांना सुद्धा हे काम करू द्या. असे व्हायला नको. ह्या म्हातारीचे करता करता माझीच वेळ यायची. तेवढ्यातच प्रियाचा दीर आला. काय झाले वहिनी, सुट्टीच्या दिवशी सकाळी सकाळीच काय बडबड करत आहात? किती दिवस झाले तुमच्या हातची चहा प्यायलो नाही. किशोर म्हणाला, हा रे, सकाळी सकाळी गरम गरम चहा प्यायला खूपच चांगले वाटते. नाहीतर बायकोचे हे असे जळकट बोलणे नको वाटते. पुढे बोलून दोघेही भाऊ हसू लागले. तेव्हा प्रिया रागातच म्हणाली, मी मस्करी करत नाही. बघा भाऊजी, तुम्ही किंवा मनोज भाऊजी आता तुमच्या आईची जबाबदारी घ्या. आमच्याकडून नाही होणार. आता तर चहा पाजते, परंतु आत्ताच्या आत्ता ह्या गोष्टीवर निर्णय व्हायला हवा. असे म्हणत रागातच किचनमध्ये निघून गेली.
किशोरचा दुसरा भाऊ म्हणाला, दादा, सकाळी सकाळी आईच्या वाटणीची गोष्ट कशी काय निघाली? आता तर आपल्या घरात सुद्धा महाभारत सुरू होईल. दादा, तू वहिनीला समजावत का नाहीस? किशोर म्हणाला, जर तुम्ही तुमच्या बायकांना नाही समजवू शकत तर माझी तर जुनी झाली आहे, मी कसे समजावू? आता तुम्हा दोघांनाच आईची जबाबदारी घ्यावी लागेल. तेवढ्यातच दुसऱ्या मुलाची बायको बबिता आली आणि म्हणाली, दादा, वाईट वाटून घेऊ नका, पण एवढी वर्ष तुम्हीच आईची जबाबदारी घेतली आहे. तुम्ही विसरत आहात, जेव्हा वहिनी या घरात आल्या त्यानंतर लगेचच 2 वर्षांनी मी सुद्धा आले. तेव्हा मी सुद्धा काही त्यांची कमी सेवा केलेली नाही. तेव्हा माझ्याकडून तर आता अपेक्षा ठेवूच नका, असे म्हणत तिने स्वतःवरची जबाबदारी झटकली. तेव्हा दोघे भाऊ एकमेकांकडे पाहत राहिले. किशोर म्हणाला, आता एकच उपाय आहे, आता मनोज बरोबर बोलावे लागेल. असेही त्याची मुले अजून लहान आहेत, त्याच्यावर कमी जबाबदारी आहे, तो आईला सोबत ठेवू शकतो. दुसरा भाऊ प्रशांतने किशोरच्या बोलण्याला सहमती दिली आणि म्हणाला, हा हा दादा, का नाही, त्याला तर करावेच लागेल आणि तो तर प्रायव्हेट नोकरी करत आहे, त्याला पैसे तर मिळतच असतील. चला मनोजला बोलूया. मनोज, मनोज, बाहेर ये, काही महत्त्वाचे बोलायचे आहे. तेवढ्यातच त्याची आई निर्मलाताई काठीचा आधार घेत आपल्या मुलांजवळ येऊन बसली आणि म्हणाली, काय गोष्ट आहे बाळांनो, आज तुम्ही एकाच जागी बसला आहात, काय कोणती महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे का? हो आई, महत्त्वाची गोष्ट आहे, पण तू चिंता करू नकोस, वेळेवर चपाती मिळत राहील, या घरातून मिळेल किंवा दुसऱ्या घरातून. निर्मलाताई म्हणाले, बाळा, का उगाच ह्या वयामध्ये आईला इकडे तिकडे फिरायला लावता? मी कामावर जात असताना तुम्हा लोकांना कधी तुमच्या आजी आजोबांकडे नाही सोडले, स्वतःची जबाबदारी स्वतः निभावली. हे बोलत असताना निर्मलाताईंचे डोळे पाण्याने भरले. तेवढ्यातच निर्मलाताईची मोठी सून प्रिया आली आणि म्हणाली, तुम्ही सोफ्यावर पाय ठेवून बसू नका, सोफा खराब होऊन जाईल. 6 महिन्या अगोदरच माझ्या बाबांनी तो दिला आहे, तरीसुद्धा तुम्ही माझी अजिबात इज्जत नाही करत. तुम्ही त्या लाकडाच्या खुर्चीवर का नाही बसत? सर्वांसमोर जोरात चहा ठेवून ती निघून गेली. आता निर्मलाताई सोफ्यावरून उठून खुर्चीमध्ये जाऊन बसल्या. त्यांचे तोंड आता पाहण्याजोगे झाले होते. समोर मुले चहा पीत होती, परंतु त्यांना चहासाठी कोणीही विचारले नाही. तेवढ्यातच मनोज तिथे आला. आपल्या आईच्या चेहऱ्याकडे पाहत त्याने आपल्या बायकोला प्रतीक्षाला आवाज दिला आणि म्हणाला, प्रतीक्षा, आईसाठी चहा बनव. दादा, तुम्ही पिणार? प्रशांत तोंड वाकडे करत म्हणाला, नाही नाही, आम्ही प्यालो आहोत. आमचा विचार करण्याची काही गरज नाही. आम्ही तुला यासाठी बोलावले आहे की आता आईची जबाबदारी तुला उचलायची आहे. आमच्या बायका आता आईसाठी चपाती बनवून बनवून थकून गेल्या आहेत, त्यामुळे आता तू ही जबाबदारी घे. तसंही आता किती दिवस राहील? मनोज म्हणाला, शुभ बोल दादा.
आई आहे त्यामुळे आपण एकत्र आहोत. जर आई राहिली नाही तर घर सुख्या पानासारखे विखरून जाईल. तेव्हा किशोर म्हणाला, मोठ्या मोठ्या गोष्टी करणे सोडून दे आणि आपली जबाबदारी उचलून स्वतःकडे घेऊन जा. मनोज म्हणाला, दादा, आई तसेही तिन्ही वेळेला आमच्याबरोबरच खाते, मग ती इथे राहिली तर काय प्रॉब्लेम आहे? आईला ह्या रूमची आस आहे, कारण बाबासुद्धा ह्याच रूममध्ये राहत होते. तेवढ्यातच प्रिया म्हणाली, 100 गोष्टींची एक गोष्ट भाऊजी, आता आम्हाला सुद्धा जागा हवी आहे. आता आमची मुले मोठी झाली आहेत, त्यांना सुद्धा वेगळी जागा लागते. आता त्यांचे लग्नाचे वय झाले आहे. माझ्या सुना येतील तर त्या काय अशा रिकाम्या हातानेच येतील का? त्या एवढे सामान घेऊन येणार तर ते सामान कुठे ठेवणार? त्यापेक्षा तुम्ही यांची कॉट बाहेर वरांड्यात ठेवा, काय अडचण आहे? बिचाऱ्या निर्मलाताई आपल्या मुलांकडे अश्रू भरल्या डोळ्यांनी पाहत होत्या. आता त्यांच्या मनात विचार येत होते की मी माझ्या तिन्ही मुलांना किती प्रेमाने लाडाने लहानाचे मोठे केले आणि तीच मुले आता माझ्या वाटणीविषयी बोलत आहेत. तेव्हा प्रतीक्षा आपल्या सासूला चहा बिस्किट देत म्हणाली, आपल्या दिरांना म्हणाली, दादा तुम्ही मोठे आहात, मी तुमच्यामध्ये बोलते, मला माफ करा. दादा, आईची जर संमती असेल, त्यांना आमच्याकडे राहायचे असेल तर मला कोणतीही अडचण नाही. मनोजला आपल्या बायकोचा गर्व होता, कारण त्याची बायको त्याच्या आईची खूप काळजी घेत असे, तिची तेवढीच इज्जत करत असे. तेव्हा बबिता पटकन म्हणाली, ह्या तर आता भाऊजींकडेच राहणार. मी आता स्पष्ट बोलते, आता आम्ही यांच्या खाण्यापिण्याचा, औषधांचा खर्च नाही करणार. जर उद्या जाऊन ह्या मेल्या तर तिघे मिळून यांचे श्राद्ध करू. तेव्हा निर्मलाताई म्हणाल्या, सुनबाई, मी जिवंत असताना तुम्ही माझ्या जेवणाविषयी बोलत आहात आणि मी मेल्यानंतर माझ्या श्राद्धामध्ये बासुंदी पुरी बनवणार, तेव्हा मी ते खाणार का? त्यापेक्षा तुम्ही मी जिवंत असताना मला साधे वरण भात जरी प्रेमाने खायला घातलेस तरी माझ्या मनाला शांतता मिळेल आणि तेवढ्या शांतपणे मी माझे डोळे बंद करेन. त्यामुळे प्रिया म्हणाली, आता तुम्हाला जे काही खायचे आहे ते छोट्या सुनेकडेच खा आणि हे घ्या, मी तुमचे सामान बांधले आहे. मनोज म्हणाला, वहिनी तुम्हाला एवढी घाई होती की तुम्ही आईचे सामानसुद्धा बांधून ठेवले, एक वेळ आईला तर विचारायला हवे होते ना. प्रशांत म्हणाला, आईला काय विचारायचे, आईला किती समज आहे. आता आईला काय करायचे आहे काय नाही करायचे या सर्व गोष्टींचा निर्णय तर आपणच घेणार ना. खूप दिवस आईच्या निर्णयाने हे घर चालत होते, आता नाही. आता चला आपापल्या कामाला लागा. एवढे बोलून सर्वजण निघून गेले. निर्मलाताई भले काहीही बोलल्या नाहीत, परंतु आतून त्यांचा जीव घुसमटत होता. मागच्या 3 वर्षापासून त्यांची छोटी सूनच सर्व काही करत होती. तिने आपल्या सासूबाईंची सेवा करण्यासाठी कोणतीही कमी सोडली नव्हती. पाहता पाहता पुढच्या 4 महिन्यात निर्मलाताईची अवस्था खूपच खराब झाली. तेव्हा त्यांनी आपल्या मोठ्या मुलांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली, परंतु ह्या कलियुगाच्या काळ्या छायेने त्यांची मती भ्रष्ट झाली होती. त्यांनी आईला भेटण्यासाठी असमर्थता दाखवली.
इकडे जेव्हापासून निर्मलाताई प्रतीक्षाकडे आल्या होत्या तेव्हापासून त्यांच्या दोन्ही मुलांनी आणि सुनांनी त्यांच्याकडे ढुंकूनसुद्धा पाहिले नव्हते. त्यांना असे वाटत होते की पुन्हा आईला आपल्याकडे घेऊन यावे लागेल. एक दिवस अचानक मनोज आणि प्रतीक्षाला रात्री कोणीतरी नातेवाईक वारले म्हणून तिकडे जावे लागले. निर्मलाताईंना खूपच भूक लागली होती, म्हणून त्यावेळी त्यांनी जेवणासाठी आपल्या दोन्ही मोठ्या सुनांकडे हात पसरवले, परंतु त्यांच्या दोन्ही सुनांनी त्यांना जेवायला दिले नाही. आता आपली ही काय अवस्था झाली आहे या विचारातच त्यांचा डोळा कधी लागला त्यांना समजले नाही. त्या रात्री त्यांचे डोळे बंद झाले, ते कायमचे बंद झाले. त्या आता देवाला प्रिय झाल्या होत्या. त्या दिवशी निर्मलाताईची दोन्ही मोठी मुले आणि त्यांच्या बायका खूपच आनंदी झाल्या होत्या. चला आता घाबरून जगायला नको. परंतु मनोज आणि प्रतीक्षा जेव्हा आपल्या नातेवाईकांचे अंत्यसंस्कार करून घरी आले तेव्हा आपल्या आईला ह्या अवस्थेत पाहून खूपच रडू लागले होते. रडून रडून दोघांची अवस्था खूप वाईट झाली होती. त्या दोघांनीही आपल्या परीने आपल्या आईला सर्व काही देण्याचा प्रयत्न केला होता. आता समाजातील लोक बोलतील म्हणून किशोर आणि प्रशांतने आपल्या आईच्या अंत्यसंस्कारासाठी आपल्या छोट्या भावाला मदत केली. एक वर्ष असेच निघून गेले. त्यानंतर निर्मलाताईचे श्राद्ध आले. त्या एका वर्षामध्ये प्रियाच्या मोठ्या मुलाचे लग्न झाले होते. ती सुद्धा आता एका सुनेची सासू होती. सासूबाईचे श्राद्ध असल्यामुळे प्रिया आपल्या सुनेला रीनाला म्हणाली, बघ सुनबाई, उद्या माझ्या सासूबाईचे श्राद्ध आहे, त्यांच्यासाठी बासुंदी पुरी बनव, त्यांना ती खूप आवडत असे. रीना म्हणाली, आई श्राद्ध उद्या आहे ना, उद्या बनवेन. तुम्ही आजपासूनच का उगाचच घर डोक्यावर घेत आहात? तर दुसरीकडे बबिताने सुद्धा आपल्या सुनेला सांगितलं, सुनबाई उद्या माझ्या सासूबाईचे श्राद्ध आहे, त्यामध्ये कोणतीही कमी राहता कामा नये. त्यांच्या आत्म्याला तृप्ती मिळायला हवी. त्यांचेच आशीर्वाद आहेत म्हणून आज आपण एवढे चांगले आयुष्य जगत आहोत. त्यामुळे त्यांच्या आवडीची प्रत्येक गोष्ट बनव, काही अनिष्ट घडायला नको. या भीतीपोटी श्राद्धासाठी निर्मलाताईंच्या सुना आपल्या सुनांना ऑर्डर सोडत होत्या. आता आपल्या सुनबाईंना स्वादिष्ट जेवण सर्वात अगोदर कोणत्या घरातून मिळणार? बिचारी प्रतीक्षा मात्र मौन धारण करून सर्व काही पाहत होती आणि मनोजला म्हणाली, जिवंत असताना आई सुनांच्या खिडकीकडे पाहत असायची, कोणीतरी आज काही चांगले जेवण बनवेल आणि मला देईल. तेव्हा सर्वजणी नाक मुरडत त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असायच्या आणि आज बघा. मनोज म्हणाला, जाऊ दे, तुला तर आठवतच असेल आईला काय चांगले आवडायचे, ते तू उद्या बनव. असे सांगून मनोज आपल्या ऑफिसला निघून गेला. ऑफिसमध्ये गेल्यानंतर मनोज आपला बॉस अभिषेकला म्हणाला, सर मला उद्या सुट्टी हवी आहे. त्यावर अभिषेक म्हणाला, मनोज तुला तर माहीतच आहे, 2 दिवसांनी आपल्याला रिपोर्ट सबमिट करायचे आहेत, त्यामुळे तुला आता सुट्टी घेता येणार नाही. मनोज म्हणाला, सर मला माहीत आहे, परंतु कामच तसे आहे, त्यामुळे मला मजबुरीने सुट्टी घ्यावीच लागेल. तेव्हा अभिषेक म्हणाला, मनोज असे कोणते काम आहे?
सर, माझ्या आईचे उद्या श्राद्ध आहे, त्यामुळे मला सुट्टी हवी आहे. अरे मनोज, तुझ्या आईचे श्राद्ध आहे, मग पंडितांचे जेवण झाले की तू ये ऑफिसला. नाही सर, मी श्राद्धाच्या दिवशी पंडितांना जेवण नाही घालत. अरे मग तुला सुट्टी कशासाठी हवी आहे? सर, मी श्राद्धाच्या दिवशी महिला वृद्धाश्रमात जातो आणि तेथील महिलांना स्वतःच्या हाताने जेवण भरवतो. मग त्यानंतर 3-4 तास त्यांच्याबरोबर गप्पा मारण्यात घालवतो. त्यांच्या मनातील गोष्टी त्या माझ्याबरोबर बोलून त्यांचे मन मोकळे करतात. त्यावेळी ते माझ्यामध्ये त्यांचा मुलगा पाहतात, तर त्यांच्या रूपात मी माझ्या आईला पाहतो. हे जेव्हा अभिषेक ऐकतो तेव्हा त्यालासुद्धा खूप अभिमान वाटतो. तो म्हणतो, मनोज तू सुट्टी घे, आपण रिपोर्ट तू आल्यावर तयार करून पाठवू. हवं तर तू आल्यानंतर जास्त वेळ काम करू, परंतु तू उद्या सुट्टी घे. दुसऱ्या दिवशी मनोज प्रतीक्षाने जे काही जेवण बनवले होते ते मोठ्या श्रद्धेने आपल्या आईच्या प्रतिमेसमोर ठेवतो आणि आईला नमस्कार करून ते दोघेही नवरा बायको महिला वृद्धाश्रमात जातात. मनोज तिथे गेल्यानंतर तेथील महिलांना आपल्या हाताने जेवू घालतो आणि त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करत असतो. हे दृश्य प्रतीक्षाच्या शेजारी राहणारे लोक पाहतात तेव्हा त्या लोकांना सुद्धा मनोज आणि प्रतीक्षाचा खूप हेवा वाटतो. त्या दिवशी वृद्धाश्रमातून मनोज आणि प्रतीक्षा घरी येतात, पण त्याच्याच दुसऱ्या दिवशी ते शेजारी काही प्रतिष्ठित माणसांना घेऊन मनोज आणि प्रतीक्षाच्या घरी येऊन त्यांची स्तुती करत असतात. ते किती चांगले काम करतात याची ते प्रशंसा करत असताना प्रतीक्षाच्या दोन्ही जावा हे ऐकत असतात. आपल्या लहान दिराची आणि जावेची होणारी प्रशंसा पाहून त्या दोघींच्याही पोटात दुखू लागते. मग त्या लगेच आपल्या नवऱ्यांचे कान भरतात की बघा, तुमचा छोटा भाऊ त्या लोकांसमोर आपला मोठेपणा सांगत आहे. ते लोक निघून गेल्यानंतर किशोर आणि प्रशांत दोघेही मनोजच्या रूममध्ये जातात आणि त्याला म्हणतात, जसे काही तूच आईची सेवा केली आहेस असे सगळ्यांना भासवण्याचा प्रयत्न करून स्वतःचे नाव मोठे करण्याचा प्रयत्न करतो आहेस. तेव्हा मनोज त्या दोघांनाही समजवण्याचा प्रयत्न करतो, मी असे काहीही करत नाही. तेव्हा प्रशांत म्हणतो, तू आम्हाला मूर्ख समजू नकोस. नक्कीच तू त्या लोकांना सांगितले असणार की आईची सेवा तूच केली आहेस. मग त्यावेळी आम्ही काय गवत कापत होतो? जर तुला स्वतःचीच पाठ थोपटून घ्यायची असेल तर तू तुझ्या राहण्याच्या व्यवस्था दुसऱ्या कुठेतरी कर. तुला या घरात राहण्याचा अजिबात अधिकार नाही. तेव्हा मनोज म्हणाला, मी आईमुळे शांत होतो आणि तुमचाही आदर करत होतो, परंतु तुम्ही लोकांनी आईला पावलोपावली रडवलीत. तिला तुम्ही रूममधूनच बाहेर काढली नाहीत तर तुमच्या हृदयातूनही बाहेर काढलीत. ह्याच दुःखामुळे ती लवकरच हे जग सोडून गेली, नाहीतर आई अजूनही जिवंतच असती. तेव्हा प्रशांतची बायको म्हणाली, ठीक आहे, परंतु आता त्या हे जग सोडून गेल्याच आहेत ना, मग आता काय करणार? तुम्हाला तर एकच मुलगा आहे, परंतु आम्हाला दोन मुले आहेत, त्यामुळे आम्हाला घराची जास्त गरज आहे. तेव्हा किशोरची बायको म्हणाली, अरे बबिता, मला सुद्धा दोन मुले आहेत, त्यामुळे आम्हाला सुद्धा घराची जास्त गरज आहे. यावर बबिता म्हणाली, असे नाही, जास्तीचा एक रूम तुम्हाला मिळेल आणि एक रूम आम्हाला. तेव्हा प्रतीक्षा म्हणाली, ज्यांनी आपल्या नवऱ्याच्या साथीने हे घर उभारले होते त्या आईंना तुम्ही एक रूम नाही देऊ शकलात आणि आता आमच्या दोन्ही रूम तुम्ही हडप करायला निघाल्यात, पण आम्ही आमच्या रूम का सोडू? तेव्हा किशोर म्हणाला, मनोज, तू तुझ्या बायकोला समजाव. मनोज म्हणाला, मी का समजावून माझ्या बायकोला? तिचासुद्धा अधिकार आहे. जर आईच्या निर्णयामध्ये तुमच्या बायका बोलू शकतात तर माझी बायको बोलली तर त्यात गैर काय आहे? त्यावर प्रशांत म्हणाला, तू शांतपणे घर खाली कर, तसेही तू या घरात काहीच केले नाहीस. त्यावर मनोज म्हणाला, मी घरातून बाहेर निघालो नाही तर? तर आईप्रमाणे तुलासुद्धा तुझ्या रूममधून बाहेर काढून फेकून देऊ. तेव्हा मनोज आपल्या आईच्या प्रतिमेकडे पाहत म्हणाला, आई मला माफ कर, मी हे करणार नव्हतो, परंतु आता मला करावे लागत आहे. हे बघ दादा, या घरावर माझासुद्धा अधिकार आहे आणि त्यामुळे माझासुद्धा ह्या घरात हिस्सा बनतो, म्हणून मी माझा हिस्सा नाही सोडू शकत आणि तुम्ही माझ्यावर जबरदस्ती नाही करू शकत. जर मी मनात आणले तर ह्या पूर्ण घरावर कब्जा करू शकतो, परंतु मला तसे करायचे नाही. आता तुम्हा लोकांची अक्कल जागेवर आणण्याची गरज आली आहे. त्यावर मनोजचे दोन्ही भाऊ त्याला म्हणाले, अरे जा, तुझ्या अशा पोकळ धमकीला आम्ही नाही घाबरत, तू काय आमचे करणार? तेव्हा मनोज शांतपणे कपाटामधून एक कागद काढतो आणि आपल्या दोन्ही भावांसमोर धरून म्हणतो, आई मरण्याच्या 15 दिवस अगोदर एक चिठ्ठी लिहून गेली आहे. त्यामध्ये तिने स्पष्ट लिहिले आहे की मला माझ्या मोठ्या दोन्ही मुलांनी खूप त्रास दिला आहे, त्यामुळे त्यांना त्यांच्या पापाची शिक्षा मिळायलाच हवी. मी त्यांना कधीही माफ करणार नाही. मनोज बाळा, तुझ्याबरोबर सुद्धा ते लोक असेच वागले तर तू त्यांना कधीच माफ करू नकोस. प्रतीक्षा आपल्या नवऱ्याच्या हातातील कागद पाहत होती तर खरंच त्या कागदावर तिच्या सासूबाईंनी आपल्या अक्षरांमध्ये सर्व गोष्टी लिहून ठेवल्या होत्या. किशोर आणि प्रशांतने जेव्हा आपल्या आईची चिठ्ठी वाचली तेव्हा त्यांच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकली. मग ते तिघेही भाऊ त्या मंदिरातील मदन काकांकडे गेले, कारण त्यांना माहीत होते मदन काका आपल्या आईचे भाऊ आहेत. जरी आईचे सख्खे भाऊ नसले तरी त्यांनी निर्मलाताईंना आपली बहीणच मानले होते. जेव्हा तिघे भाऊ मंदिरात गेले तेव्हा त्यांनी मंदिरातील गुपित त्यांना सांगितले. त्या मंदिरात त्यांच्या आईने त्यांच्या सर्व जमिनीचे कागद दडून ठेवले होते आणि त्यामध्ये मृत्यूपत्रसुद्धा लिहून ठेवले होते. त्याच्यात ठळक अक्षरात आपला वारसदार म्हणून मनोजचे नाव लिहिले होते.
हे जेव्हा किशोर आणि प्रशांतने पाहिले तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसला, कारण त्यात पुढे असेही लिहिले होते, जर तुम्ही मनोज आणि प्रतीक्षाबरोबर जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला पोलीस अटक करतील. आता त्यांची अक्कल ठिकाणावर आली होती. आपली अगदी साधी दिसणारी आई, परंतु तिने केवढा मोठा निर्णय घेतला होता त्यांना आज समजले होते. आता मनोज म्हणाला, आता जे काही करायचे आहे ते पोलीस करतील, मी काहीच करणार नाही. वकिलांमार्फत आता किशोर आणि प्रशांतला कोर्टाची नोटीस आली होती. त्यासोबत आईच्या चिठ्ठीची प्रतसुद्धा जोडण्यात आली होती. त्या दोघांनाही ते घर खाली करण्यास सांगितले होते. मनोजने आता निर्णय घेतला की ते घर विकून आपल्या हिश्श्याचे पैसे घ्यायचे आणि उरलेले पैसे वृद्धाश्रमाला दान करायचे. तेव्हाच खऱ्या अर्थाने आईच्या आत्म्याला शांती मिळेल, कारण जिवंतपणे तिला पोटाची खळगी भरण्यासाठी किती यातना सोसाव्या लागल्या होत्या. अशी परिस्थिती इतर कोणत्या महिलेवर येऊ नये म्हणूनच तिने आपल्या मृत्यूपत्रात लिहिले होते, माझे घर विकून मनोजच्या हिश्श्याचे पैसे त्याला देण्यात यावे आणि उरलेली रक्कम अनाथ महिलांसाठी अनाथ आश्रमाला दान करण्यात यावी. निर्मलाताईची दोन्ही मुले आणि त्यांच्या सुना आता या घरातील आपले सामान पॅक करू लागले होते. दुसऱ्या दिवशी ते सर्वजण ते घर खाली करून आपापल्या रस्त्याने निघून गेले. आता खऱ्या अर्थाने त्यांना आपल्या आईची किंमत समजली होती, परंतु आता वेळ निघून गेली होती, कारण प्रिया आणि बबिता यांच्या सुनांनी आता त्यांना जवळ घेण्यास नकार दिला, कारण त्यांना माहीत होते की आपल्याला आता ह्या घरात काहीच हिस्सा मिळणार नाही. आपण तर बेघर झालो आहोत, विनाकारण हे सासू सासरे आपल्याजवळ कशाला हवेत. आता आपल्या आईला तिच्या सेवानिवृत्तीनंतर आपण नीट जेवायला सुद्धा देत नव्हतो, तेव्हा तिच्या मनाला किती वेदना झाल्या असतील याची जाणीव किशोर आणि प्रशांतसह त्यांच्या बायकांना सुद्धा होत होती. म्हणतात ना, आपण जसे वागतो तेच फिरून पुन्हा आपल्या आयुष्यात येते. असेच किशोर आणि प्रशांतच्या आयुष्यात झाले होते. मित्रमैत्रिणींनो, जर का तुम्हाला आजची कहाणी आवडली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.